नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. PMC please make it clear. TV10नं हा एक नवीन उपक्रम जर म्हटलं तरी चालेल, हा चालू केलेला आहे. प्लीज मेक it क्लिअरचा अर्थ असा आहे की नागरिकांच्या जे प्रश्न येतात आम्हाला, ज्या शंका येतात वेगवेगळ्या डिपार्टमेंट, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात असतात, ते आम्ही त्या अधिकाऱ्यांना डायरेक्टली विचारतो आणि त्यांना म्हणतो PMC please make it clear, या प्रश्नाचं उत्तर द्या आणि त्या नागरिकाचं समाधान करा. त्याचबरोबर PMC नावाचं एक आणखीन एक चॅनलसुद्धा मी काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये फक्त PMC असणार, बाकीचे इतर कुठल्याही प्रकारचं ज्याला म्हणतात न्यूज किंवा बाकीचे विषय नसणार आहे त्याच्यामध्ये. PMC please make it clear, अधिकाऱ्यांना विचारलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरं. तर मित्रांनो, मी त्याचबरोबर हे सांगतो की मागच्या आठवड्यामध्ये हे मी बऱ्याच अधिकाऱ्यांना भेटलो, विशेष करून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलो, PMCच्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना हा उपक्रम, हा विषय सांगितला. बऱ्याच जणांना तो चांगला वाटला, आवडला. त्यांच्या सहकार्याशिवाय आपल्याला हा उपक्रम यशस्वी करता येणार नाही आहे मित्रांनो. त्यामुळं मी त्यांची त्या अधिकाऱ्यांची नावही सांगतो. सुरुवात अगदी आयुक्तापासून करूया. नवीन आलेले जे आयुक्त आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब, यांची माझी भेट झाली बरोबर मंगळवारी, म्हणजे सोमवारी सुट्टी असल्यामुळे दुसऱ्या दिवशी अभिलेख अवलोकनाचा विषय होता आणि पहिल्या म्हणजे आठवड्याच्या पहिल्या दिवशी जे आयुक्त भेटतात सर्व नागरिकांना, मी स्वतः नागरिक म्हणून गेलो होतो. त्यांना सांगितलं की तुमच्याशी आम्ही इंटरॅक्ट कसं करायचं आणि तुमचं म्हणणं नागरिकांपर्यंत, नागरिकांचं म्हणणं तुमच्यापर्यंत कसं पोहोचवायचं, त्यांनी त्याच्यावर मार्गही सांगितलेला आहे. त्याचबरोबर दुसरे जे उच्च अधिकारी आहेत, ॲडिशनल कमिशनर खेमनार सरांच्या जागी जे आलेले आहेत, कुणाल खेमनार सरांच्या जागी जे आलेले आहेत, पृथ्वीराज BP यांचीही माझी भेट झाली. अतिशय सिस्टमॅटिक, जरासं कडकही वाटले मला ते, आणि त्यांची भेट झाली. पण सहकार्य फार महत्त्वाचं आहे लोकशाहीला आणि नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्यासाठी. त्यांनी त्यांची पर्सनल बाईट सुद्धा, ज्याला माय बाईट माय राईट याच्या अंतर्गत सुद्धा त्यांनी त्याला होकार दिलेला आहे. पुढच्या त्यांनी ॲक्च्युली सांगितले की 10 दिवस जाऊ द्या, मला जरा सेटल होऊ द्या, मला माहिती होऊ द्या, माझ्या हाताखाली काय काय आहे, हे pune कसं आहे, महानगरपालिका कशी काम करते, महानगरपालिका आणि पत्रकारांचा कसा संबंध असतो, तुमची काय पद्धत आहे, हे सगळं त्यांनी विचारलं. खूप छान वाटलं ते.
तेही त्यांची बाईट झाली की मी तुमच्यासमोर ते घेऊन येणारच आहे. माय बाईट माय राईट ह्या अंतर्गत त्यांनी त्यासाठी हो म्हणलेलं आहे आणि साधारणतः महिन्यातनं त्यांचा फीडबॅक मिळेल, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर तिसरे जे महत्त्वाची व्यक्ती मी आज नाव घेणार आहे ते म्हणजे आहेत माधव जगताप साहेब. माधव जगताप साहेब यांच्याकडं आधीच अतिक्रमण होतं, आकाशचिन्ह होतं, पर्यावरण होतं आणि सिक्युरिटी होतं, असे चार महत्त्वाचे विभाग होते. हे सगळे फुल टाइम विभाग आहेत. त्याचबरोबर त्यांना मागच्या महिन्यामध्ये प्रॉपर्टी टॅक्स हे जे अजित देशमुख साहेब बघत होते त्यांची बदली झाल्यानंतर या विभागाचा पदभार हा माधव जगताप साहेब यांच्याकडं आलेला आहे. तर त्यांनाही आम्ही भेटलेलो आहे, त्यांना मी सांगितलेलं आहे त्यांच्यासाठी TV10 नवीन नाही आणि आमच्यासाठी माधव जगताप साहेब नवीन नाही, त्यांनी अगोदरचा बाईट दिलेले आहेत. त्याबरोबर मी हेही म्हणेन की ते वन ऑफ the पहिले अधिकारी होते ज्यांनी बाईटवर असं सांगितलं की पत्रकारांचे जे आहे त्यांचं काम जे आहे त्याच्यामध्ये सहकार्य अधिकाऱ्यांनी त्यांना बाईट देऊन त्यांना माहिती देऊनच करावं.
असं आहे की चांगल्या गोष्टी ह्या समोर येणं गरजेचं आहे. शेवटी मीडिया आहे, मीडियाला कोणी काही थांबवू शकत नाही आहे. तर माझ्या मते ज्या गोष्टी चांगल्या आहेत, जे शहर चांगलं करतं आहे, तर त्यासाठी निश्चितपणे प्रत्येक अधिकाऱ्याने पुढं आलं पाहिजे.
असंच त्यांचं उदाहरण म्हणजे त्यांची सगळ्यात पहिल्यांदा TV10वर बाईट आलेली आहे. त्यांचं एकदा सकाळी रनिंग करताना सुद्धा ते आपापले काम करत होते. ते म्हणले की अधिकारी हा प्रत्येक वेळी कामावरच असतो, मग रनिंग करता करता सुद्धा त्यांनी तिथं काही महानगरपालिकेची कामं केलेली आहे, तेही मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यांनाही मी भेटलो. त्यांचं असं म्हणणं होतं की एक महिन्यानं मला भेटा, मी आता फार गडबडीत आहे आणि मग तुम्हाला सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो, तुम्हाला सगळी बाईट देतो. तरीही नागरिक काही थांबणार नाहीत, त्यांना प्रश्न येणारच आहेत. ते प्रश्न आपण आपल्या बाईट्सतर्फे त्यांनापर्यंत पोहोचूया. त्यांनी जर उत्तर दिलं तर ते तसंच्या तसं आपण सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचबरोबर चौथे जे अधिकारी महत्वाचे अधिकारी आहेत ते आहेत संदीप कदम साहेब. हे जे घनकचरा विभागाचे HOD आहेत, प्रमुख आहेत, डेप्युटी कमिशनर संदीप कदम साहेब अतिशय सक्षम अधिकारी आहे. आपल्या पुण्याला 10व्या नंबर त्यांच्या आल्यानंतर झालं, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा फार बहुमूल्य वाटा आहे. त्यांनी आल्या आल्या काही उपक्रम राबवलेले आहेत. त्यातलं एक उपक्रम म्हणजे भरारी पथक, ज्याच्या अंतर्गत 4 जीप नवीन नव्या कोऱ्या जीप विथ म्हणजे त्याला जे म्हणतात ना वर स्पीकर वगैरे असण्यासहित, म्हणजे ज्याच्यावर अनाउन्समेंट करता येते, अशा 4 भरारी पथकासाठी जीप हे त्यांनी आपल्या डिपार्टमेंटला मिळवून दिलं. वेगवेगळ्या वॉर्डामध्ये आहे. त्या संदर्भात आपलं काही शूटिंग घेतलेलं आहे, त्या संदर्भात आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत.
त्याचबरोबर त्यांच्याच अंडर येणाऱ्या जे आहेत केतकी घाडगे मॅडम यांच्यावरच आपण बाईट केलेले आहे. त्यांच्याबद्दलचे सुद्धा काही तक्रारी सुद्धा होत्या आणि काही शंका सुद्धा होते. विशेष करून आपले अपेक्स कमिटी आहे त्याच्या ते मेन करून त्यांना सगळं माहिती आहे, कारण का आशा राऊत मॅडम जे अगोदरचे घनकचरा विभागाचे HOD होत्या, त्याबरोबर ते हे अपेक्स कमिटी चालू झालं होतं, त्यामुळे केतकी घाडगे मॅडमना तेही माहिती आहे. आणि आता नवीन साहेब आलेत तर त्यांच्याबरोबरही त्यांनी त्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत, त्यामुळे अपेक्स कमिटी हा विषयही त्यांना चांगला माहिती आहे. Who better than Ketaki Ghadge madam. तर त्यांनाही आपण please make it clear PMCच्या अंतर्गत आम्ही त्यांची इंटरव्ह्यू घेणार आहोत. त्याचबरोबर जे स्वच्छ जे संस्था आहे त्या संदर्भात पगारे मॅडम जे आहेत त्यांना भरपूर माहिती आहे, कारण का ते स्वच्छशीचं म्हणजे स्वच्छच्याच कोऑर्डिनेटर किंवा हेड वगैरे आहेत, ते त्यांना विचारून आपण त्याच्याबद्दल सांगूया. त्याचबरोबर केतकी घाडगे मॅडम सुद्धा स्वच्छवर त्यांचा जो अँगल आहे तो ते ठेवतील. आता जे पुढचे अधिकारी आहेत ते सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत, ते आहेत नंदकिशोर जगताप साहेब. हे आहेत पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख हेड. ते जे अनिरुद्ध पावसकर यांनी म्हणजे हे अगोदर पाणी पुरवठ्याला होते, त्यांची बदली झालेली आहे. पथ विभागाला चीफ इंजिनियर म्हणून त्यांची बदली झालेली आहे. त्यांच्या जागी आलेले आहेत नंदकिशोर जगताप साहेब. त्यांनाही मी भेटलो, अतिशय कोऑपरेटिव्ह माणूस वाटला. त्यांचीही जनरल बाईट म्हणजे माय बाईट माय राईट ह्याच्या अंतर्गतच लवकरच तुमच्यासमोर येणार आहे TV10वर. आणि त्याचबरोबर नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते PMC please make it clear याच्या अंतर्गत ह्या अधिकाऱ्यांनाही आपण विचारणार आहोत. त्यानंतर काही नव्यानं पण जुनेच लोक, त्यातले जे एक आहेत चीफ इंजिनियर इलेक्ट्रिकलचे जे आहेत श्रीनिवास कंदुल साहेब, त्यांनाही आपण काही शंका प्रश्न विचारत असतो, विचारतो. तेही अतिशय कॅमेऱ्यासमोर बऱ्याच वेळा आपल्यासमोर आलेले आहेत, त्यांच्यावर आरोप झाले होते, तेही त्यांनी क्लिअर केलेले आहेत. तर असं हे सगळं आपलं हे पुढच्या महिन्याचं लिस्ट आहे. तर हे सगळे PMCच्या अंडर येणार आहे. त्याचबरोबर त्यातले काही माय बाईट्स माय राईट्स ह्याच्या अंतर्गत सुद्धा येतील. बरेच महानगरपालिकेमध्ये उलथापालथी झालेले आहेत. मग आणखीन जसं ढाकणे साहेबांची तडकाफडकी बदली झाली तो विषय आहेच, त्यांच्या जागी अजून कोण येतंय काय नाही ते अजून गुलदस्त्यात आहेत. पण त्याचबरोबर ॲडिशनल कमिशनरांची तडकाफडकी बदलीबरोबर आणखीन 4 चांगले काम करणाऱ्या व्यक्तींची बदली झालेली आहेत. मी त्याची नावं सांगतो. एक आहेत डेप्युटी कमिशनर आशा राऊत मॅडम, दुसरे आहेत डेप्युटी कमिशनर काटकर साहेब, तिसरे आहेत डेप्युटी कमिशनर वारुळे साहेब आणि चौथ्या मॅडम आहेत चेतना केरुरे मॅडम. तर त्यातले 3 तर मला असं माहिती की झोन प्रमुख होते. झोन जे पुण्यातले 5 झोन आहेत त्यातल्या 3 झोनच्या तडकाफडकी परत बदली झालेली आहेत आणि त्या जागा सध्या रिकाम्या आहेत. प्रभारी म्हणून कुणाला तरी तिथे नेमणूक केलेली आहे, त्याची माहिती मी तुम्हाला देईन. तर असा हा सगळा विषय आहे. तर प्लीज इकडचे पुढचे PMC हे सगळे आमचा जो सदर आहे, आमचा जी एक संकल्पना आहे ती पूर्ण त्याच्यावरचे व्हिडिओ बघत जावा शेवटपर्यंत. आणि तुमचे कॉमेंट जसे येतील, तुमच्या तक्रारी जसे येतील तसंच हे कॉलम पुढे चालणार आहे. आणि ते आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला नावासहित विसरू नका. आणि याचं जे काय अपडेट्स आहेत ह्याच पद्धतीनं आपण हे उपक्रम यशस्वी करणार आहोत तुमच्या मदतीनं. तर त्यामुळं आमचे चॅनलचे सगळे पोस्ट बघत जावा आणि त्याचबरोबर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लोकांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण का सबस्क्रायबर ही आमची खरी ताकद. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.